नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे चमचमीत पावभाजी रेसीपी. पावभाजी तयार करण्यासाठी प्लेटमध्ये काही भाज्या घेतलेल्या आहेत. फुलगोबी, शिमला मिरची, गाजर, आलू आणि त्याचबरोबर थोडेसे मटर. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकर गरम झाल्यानंतर एक चम्मच तेल घालायचं आहे. तेल थोडंसं हलकं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण घेतलेल्या सर्व भाज्या कुकरमध्ये घालायच्या आहेत. सर्व भाज्या तेलामध्ये एखाद मिनिट व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. काही सेकंद शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. भाज्या बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या करायच्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण काढायचं आहे आणि भाज्या चांगल्या प्रकारे मॅश करायच्या आहेत. गॅसवरती कढईमध्ये दोन चम्मच तेल घालायचं आहे आणि एक चम्मच बटर घालायचं आहे. तेल आणि बटरच्या कॉम्बिनेशनमुळे पावभाजीला खूप छान अशी चव येते. तेल आणि बटर गरम झाल्यानंतर चॉप केलेला कांदा घालायचा आहे, परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये परतल्यानंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट घालायची आहे, परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची घालायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला टमाटरची प्युरी घालायची आहे. तर इथे मी एक टमाटरची प्युरी घातलेली आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. टमाटरची प्युरी टमाटरची प्युरी छान शिजलेली आहे. आता आपल्याला तिखट घालायचं आहे. तर इथे मी दोन चम्मच तिखट घातलेला आहे आणि दीड चम्मच पावभाजी मसाला घातलेला आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आणि सर्व मसाले चांगल्या प्रकारे शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे.
आणि सर्व मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत. सर्व मसाले चांगल्या प्रकारे शिजल्यानंतर मॅश केलेल्या भाज्या घालायच्या आहेत. मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत. भाज्या मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून एक ते दोन उकड्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. भाजीला उकळी आलेली आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चम्मच बटर घालायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने चमचमीत अशी पावभाजी तयार झालेली आहे आणि या पावभाजीचा सुगंध घरभर पसरलेला आहे. गॅस बंद करायचा आहे. तव्यावरती एक चम्मच बटर घालायचं आहे. थोडीशी आहे थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पाव शेकून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी पाव छान असे शेकून झालेले आहेत. प्लेटमध्ये सर्व करूयात. तर ही चमचमीत अशी पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली?